पिंजरा सोन्याचा जरी असला तरी तो पिंजराच असतो. हे वाक्य खरं तर वैष्णवीसाठी नाही, हे वाक्य आहे वैष्णवीच्या आईवडिलांसाठी, महाराष्ट्रातल्या तमाम आईवडिलांसाठी जे फक्त पैसा, प्रतिष्ठा, रुतबा, गाड्या, बंगला बघून आपल्या मुलींचे लग्न करतात. सध्याचं जे महाराष्ट्रातलं उदाहरण आहे वैष्णवीचं, वैष्णवीनं सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. ह्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राचं मन हळहळलंय. वैष्णवी कसपटे, हो वैष्णवी कसपटेच, कारण वैष्णवीच्या नावापुढं हगवणे आडनाव लावायला मलाच काय तर सगळ्या महाराष्ट्राला आता त्रास होतोय, लाज वाटते. वैष्णवी जिनं नऊ महिन्याच्या बाळाला सोडून आत्महत्या केली, पण तिनं खरंच आत्महत्या केली का, की तिला आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं गेलं? वैष्णवी आणि शशांक एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. दरम्यान दोघांची ओळख झाली. त्यानंतर त्या ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. शशांक हगवणे हा राजेंद्र हगवणे यांचा धाकटा मुलगा आणि राजेंद्र हगवणे म्हणजे राष्ट्रवादी पक्षाचे प्रतिष्ठित कार्यकर्ते, प्रतिष्ठित माणूस. वैष्णवीचे वडील अनिल साहेबराव कसपटे. वैष्णवीचा परिवार देखील श्रीमंत, परंतु राजेंद्र हगवणे यांच्यापेक्षा कमी श्रीमंत. तिच्या वडिलांचं वैष्णवीवरती जीवापाड प्रेम होतं. जेव्हा ती शशांकबद्दल तिच्या वडिलांना सांगितलं तिने, त्यांनी या लग्नाला स्पष्टपणे नकार दिला होता. त्यांचं म्हणणं होतं की आपण नेहमी आपल्यासारख्याच कुटुंबासोबत नातेसंबंध जोडायला हवेत, त्यामुळं तू त्या मुलासोबत लग्न करून सुखी राहू शकणार नाही असं मला वाटतं. परंतु ती मात्र, वैष्णवी मात्र शशांकच्या प्रेमामध्ये चक्क वेडी झालेली होती. शशांकशिवाय तिला दुसरं काहीही दिसत नव्हतं. तिच्या वडिलांनी मात्र तिच्यासाठी दुसरं स्थळ शोधायला सुरुवात केली. तेव्हा तर तिने अगदी पळून जाण्याचा देखील विचार केला होता. जेव्हा हे वडिलांना कळलं तेव्हा मात्र त्यांनी आपल्या घराण्याची अब्रू जाऊ नये म्हणून वैष्णवीचं लग्न हे शशांक बरोबर लावून देण्याचं ठरवलं. दिवस होता चोवीस एप्रिल दोन हजार एकवीस. त्या दिवशी शशांक आणि वैष्णवीचं लग्न झालं. त्या लग्नातही शशांकच्या घरच्यांनी इतक्या मागण्या केल्या की त्या मागण्या जर तुम्ही ऐकल्या तर कदाचित तुम्ही चकित व्हाल. चक्क एक्कावन्न तोळे सोनं, एक फॉर्च्युनर सारखी महागडी गाडी, चांदीची भांडी जेवण करायला आणि सोबत सनीज वर्ल्डमध्ये लग्न शाही पद्धतीने करून दिलं गेलं. ह्या दोन्ही परिवारासाठी त्यावेळी हे आनंदाची गोष्ट होती. लग्न लग्नासाठी मोठमोठे राजकीय व्यक्ती तिथे आले होते. पुढे लग्नाच्या अगदीच दुसऱ्या दिवशी छोट्याशा कारणावरून तिच्या आणि सासऱ्यांची भांडणं झाली. तेव्हा तिच्या वडिलांनी तिच्या सासरच्यांची माफी देखील मागितली, तेही कसलंही कारण नसताना लग्नाच्या दुसऱ्या दिवशी. पण आता मात्र हे नेहमीच होऊ लागलं होतं. दिवसामागून दिवस जात गेली. तिच्या लग्नाला सहा महिने झाले. त्यानंतर आपल्याकडे एक सण असतो गौरी गणपतीचा, तो सण आला आणि गौरी गणपतीच्या सणाला वैष्णवीच्या सासूबाईंनी एक आगळी वेगळी मागणी केली. ती मागणी अशी होती की माहेरून चांदीच्या गौरी गणपती घेऊन ये.
जेव्हा वैष्णवीनं सासू सासूबाईची ही मागणी ती आईला सांगितली तेव्हा आई म्हणाली, आपल्याकडे मातीच्या गौरी बसवतात, मग चांदीच्या कशाला? पण तरीही वैष्णवीच्या सासूनं काही तिचा हट्ट सोडला नाही. त्यामुळे तिच्या आईवडिलांनी चांदीच्या गौरी देखील बनवून दिल्या. खरं तर लग्नामध्ये तिच्या सासऱ्यांनी, आम्ही राजकारणातील मोठे माणसं आहोत, ह्या समाजात आमची प्रतिष्ठा आहे, मोठी मोठी लोक लग्नाला येतील, त्यामुळे लग्न चांगलं झालं पाहिजे, हुंडा जास्त मिळाला पाहिजे, लग्नात मुलाला तुमच्याकडून मोठी गाडी देखील मिळाली पाहिजे, मोठे मोठे नेते आमच्या लग्नाला येतील, म्हणून मोठ्या धूमधडाक्यात लग्न व्हायला हवं, असं वैष्णवीच्या सासऱ्यांची किंवा सासूंची त्यावेळी मागणी होती. कुठेतरी हे सगळं वैष्णवीच्या वडिलांना पटत नव्हतं, परंतु तिच्या चेहऱ्यावरला आनंद बघण्यासाठी हे सारं काही त्या बापानं केलं होतं. आता हद्द अशी झाली, तिच्या सासरच्या लोकांच्या सगळ्या अटी एका मागोमाग एक मान्य करत चालले होते. वैष्णवीचे पती शशांक, तिचे सासरे, तिची सासू आणि तिसरं कॅरेक्टर यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतं ते म्हणजे वैष्णवीसाठी सगळ्यात जास्त त्रासदायक, ती म्हणजे वैष्णवीची ननंद करिश्मा. ती तर ननंद ह्या नावाला खरं तर काळीमाच म्हणावं लागेल. रावणाची बहीण सुर्पनखा देखील इतकी वाईट नसेल जितकी करिश्मा आपल्या भावजाईसाठी होती, आपल्या वहिनीसाठी होती. तिला तिच्या वहिनींचं काहीही चांगलं राहणं पटत नव्हतं. ती सतत तिच्या सासूबाईला किंवा वैष्णवीच्या सासूला सांगायची, चुगल्या लावायची आणि चांगलं बोलत असताना दोघींमध्ये भांडण लावून देण्याचं काम ती करत असे. पण ती एक विसरत होती की एक स्त्री स्त्रीची शत्रू कशी काय असू शकते, हा प्रश्न वैष्णवीला कदाचित नेहमी पडत असेल. करिश्मा ही तिची नणंद असून देखील तिला ती शारीरिक, मानसिक अशा पद्धतीने त्रास देत होती. ते जुने लोक म्हणायचे ना की ज्या घरामध्ये ननंदेचा वास तिथे घराचा सत्यानाश, आणि हे कुठंतरी तंतोतंत खरं ठरलं वैष्णवीच्या बाबतीत. कदाचित वैष्णवीला असं वाटलं असेल की देवा, असं घराणं किंवा असं सासर आणि अशी ननंद कदाचित कोणत्याच मुलीला मिळू नये. वैष्णवीच्या वडिलांकडे हळूहळू यांच्या मागण्या वाढत चालल्या होत्या. कधी एक लाख रुपये, कधी दोन लाख रुपये, सतत काही ना काही मागत असायचे. कधी ब्रँडेड दीड लाखाचा घड्याळ मागायचा, कधी महागडा गॉगेल मागायचा, कधी दीड लाखाचा आयफोन मागायचा. ह्या ह्या मागण्या हळूहळू वाढत चालल्या होत्या. पण वैष्णवीसाठी तिचे आईवडील त्या सगळ्या मागण्या पूर्ण करत होते, कारण शेवटी आपली मुलगी सुखात राहावी, आनंदी राहावी हेच कोणत्याही आईवडिलाचं स्वप्न असतं. नेहमीच्या ह्या त्रासामुळं आता हळूहळू वैष्णवीची मानसिक स्थिती देखील ढासळू लागली होती. ती आता माहेरी नवऱ्याबद्दल, सासरच्या लोकांबद्दल सांगू लागली होती. ते लोक मला त्रास देतात, ह्या सगळ्या गोष्टी ती सांगू लागली होती. एकदा तिने मामाला सांगितलं होतं, तिने मामाला फोन केला आणि मामाला सांगितलं की मामा, शशांकसोबत माझा निर्णय चुकीचा होता, पण आता काहीही हातात राहिलं नव्हतं.
एकतर मी प्रेमविवाह केलाय आणि त्यात सासरची मंडळी मला अशी लाभलेली आहे. ही गोष्ट इथंच थांबली नव्हती. जेव्हा वैष्णवीला मूल होणार होतं त्यावेळी शशांकने तिच्यावरती, तिच्या चारित्र्यावरती देखील संशय घेतला होता. आणि लव्ह मॅरेज करून, प्रेमविवाह करून जर तुम्ही चारित्र्यावर संशय घेताय तर ही गोष्ट किती खालच्या पातळीची म्हणावी लागेल. या गोष्टीचा कदाचित वैष्णवीला खूप मोठा धक्का बसला. तिची सासू, तिची नणंद तिच्या तोंडावरती थुंकत असेल, इतकी घाणेरडी कृत्य ह्या सासरच्या लोकांनी केलेलं होतं वैष्णवीवरती. हे सगळं घडत असताना वैष्णवीच्या डोक्यामध्ये विचार आला की आपण आत्महत्या करावी काय, म्हणून तिने विष पिलं. विष पिऊन स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला, परंतु शशांकला ते कळलं तेव्हा त्याने घाईघाईमध्ये तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि त्या ठिकाणी तिचा जीव वाचला होता. आणि तुमची मुलगी तुम्हालाच राहू द्या, आम्हाला नांदवायची नाही असं वैष्णवीच्या आईवडिलांना त्यांनी सांगितलं. वैष्णवीच्या माहेरी म्हणजे आईवडिलांकडे तिला सोडण्यात आलं. तेव्हा वैष्णवीला जाणीव होऊ लागली की मी जगातली खूप मोठी चूक केली आहे की आईवडिलांचं न ऐकता मी या मुलासोबत लग्न केलं आहे. परंतु शेवटी आईवडिलांना मुलीचा संसार वाचवायचा असतो. पुन्हा त्यांनी मध्यस्थी केली आणि पुन्हा तिला तिला सासरमध्ये सोडण्यात आलं. पुढे मग डोहाळ जेवणाचाही मोठा कार्यक्रम करून घेण्यात आला वैष्णवीच्या आईवडिलांकडून, त्यांना खर्च करण्यात करण्या करायला लावण्यात आला. वैष्णवीच्या जाऊवरती देखील अन्याय केले गेले आणि त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करण्याची प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी तक्रार घ्यायला नकार दिली. म्हणजे राजकीय हस्तक्षेप आणि राजकीय वचक तुम्हाला तुमच्यावर होणारा अन्याय देखील त्याचं तोंड दाबू शकतं, असा काहीसा प्रकार त्या ठिकाणी घडला. पुढे त्या शशांकने वैष्णवीच्या वडिलांकडे दोन कोटी रुपयांची मागणी केली. मागणी कशासाठी केली तर मोठं फ्लॅट घ्यायचा आहे, मोठं घर घ्यायचं आहे म्हणून. पण वैष्णवीच्या वडिलांनी नकार दिला, कारण इतके पैसे आमच्याकडे नाहीत, म्हणून त्यांनी त्या गोष्टींना नकार दिला. परत पुन्हा त्यांचे संबंध बिघडू लागले. एक दिवस असा आला की वैष्णवीसाठी तो काळा दिवस होता. वैष्णवी हॉस्पिटलमध्ये होती आणि तिच्या आईवडिलांना फोन करण्यात आला. सांगण्यात आलं की वैष्णवीने आत्महत्या केली म्हणून. वैष्णवीच्या आईवडिलांनी डॉक्टरांकडे तब्येतीविषयी विचारणा केली तेव्हा डॉक्टरने त्यांना जे सांगितलं ते ऐकून ते जागेवर कोसळले. वडिलांना वैष्णवीच्या अंगावरती मारलेले निशाण दिसले, जखमा दिसल्या, डोक्याला मारलेलं दिसलं आणि आपल्या मुलीनं गळफास घेतला नसून तिचा या हगवणे परिवारानं खून केलाय असा आरोप वैष्णवीच्या वडिलांनी लावला. सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी तिचा छळ केला आणि त्यामुळे मुलीचा जीव गेला असा आरोप तिच्या वडिलांनी हॉस्पिटलमध्ये दिलेल्या अहवालानुसार आणि तिचा मृत्यू गळ्याजवळ फास आवळल्यामुळे झालाय हे सिद्ध करण्यात आलं. मृतदेहावरती धारधार वस्तूनं वार केलेल्या खुणा जखमा देखील आढळून आल्या. हे सगळं बघून वैष्णवीच्या वडिलांनी शशांकवरती म्हणजे आपल्या जावयावरती मुलीचा खून केल्याचा आरोप लावला. ह्या सगळ्या चौकशीमध्ये पोलिसांनी तिची नणंद, सासू, नवरा यांना अटक केली आहे. परंतु सासरे आणि दीर फरार होते, पण त्यांनाही मटन पार्टी करताना ते दिसले आणि त्यांना देखील आता अटक करण्यात आलेली आहे. म्हणजे वैष्णवीला कॉलेजमध्ये असताना शशांकवरती जीव जडतो, त्यानंतर त्याचं रूपांतर लग्नात होतं. लग्नाला एक दिवस उलटला नाही तरी भांडणं सुरू होतात, त्याच्यानंतर त्यांना मूल होतं. कोणत्याही आईला आपल्या सहा महिन्याच्या नऊ महिन्याच्या मुलाला सोडून ह्या असल्या परिवारामध्ये आत्महत्या करावी वाटेल का? हा तुम्हाला आम्हाला प्रश्न पडलेला आहे, सामान्य प्रश्न आहे. घटनेमुळं अख्ख्या महाराष्ट्राला हळहळ वाटते आणि त्या हगवणे परिवाराला जन्मठेपेची शिक्षा मिळावी तरच वैष्णवीला आपण न्याय देऊ शकतो, किंवा की नेहमीप्रमाणे राजकीय हस्तक्षेपाचा वापर करून ही केस पुन्हा दाबली जाईल हे सांगता येणार नाही. मुलीला मिळणारा तिचा साथीदार हा खूप पैसेवाला आहे म्हणून तो तिला सुखात ठेवेल असं आपण जे समजतो ते मात्र वैष्णवीच्या प्रकरणामुळे मोडीत निघालेलं आहे. आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे असं पण आता सर्वच म्हणत आहेत महाराष्ट्रामध्ये, पण त्यांना शिक्षा अशी झाली पाहिजे की त्या शिक्षेला ऐकून आणि पाहूनच पुढील कोणतंही सासर सुनेला असा त्रास देणार नाही. सासरच्या माणसांनी हा विचार नेहमी केला पाहिजे की आज तुम्ही एखाद्या मुलीला त्रास देताय, तुमची सून म्हणून त्रास देताय, पण उद्या तुमची मुलगी देखील दुसऱ्याच घरामध्ये सून म्हणून जाणार आहे. देवाच्या न्यायालयामध्ये तर अशा या नराधमांना शिक्षा मिळणारच आहे, पण या जनतेच्या न्यायालयामध्ये देखील त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे अशी अपेक्षा कदाचित वैष्णवी करत असेल. आज तिच्या बाळाकडे पाहण्यासाठी तिच्या आईवडील, तिचे नातेवाईक आहेत, पण तिचं लेकरू एका आईच्या मायेपासून कायमचं पोरकं झालंय. देवानं अशा नराधमान लोकांना पृथ्वीवरती कशाला जन्माला घातलास असा कदाचित प्रश्न वैष्णवीला पडला असेल, पण यांना न्यायदेवतेकडून कठोरात कठोर शिक्षा मिळेल अशीच आपण सर्वजण अपेक्षा करूयात. आणि हगवणे परिवाराबद्दल, त्यांच्या ह्या घाणेरड्या कृत्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद.